नमस्कार, मी प्रीती, Shivankala by Pritiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परकर पोलक्यांची मापे एक ते दहा वर्षाच्या मुलींसाठी. मुलीचा बांधा आणि उंचीनुसार परकर पोलक्याची मापे बदलू शकतात, तरीही इथे मी एक ते दहा वर्षाच्या मुलींसाठी मापे दिली आहेत. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पहा, कारण इथे मी शेवटी लागणाऱ्या कपड्याची माहिती देखील सांगितलेली आहे की प्रत्येक परकर पोलक्यासाठी किती कापड लागेल हे मी साधारण सांगितलेलं आहे. इथे मी फक्त तुमचे दोन मिनटं घेणार आहेत. हे एक मी कापड मागवलेलं आहे मिशोहून, त्याच्या मागे एक कारण आहे. आपल्या एक सब सबस्क्रायबर आहेत रक्षंदा मॅम, त्यांनी मला हे दोन फोटो पाठवले होते की त्यांना असा फ्रॉक बनवून हवा आहे, म्हणजे तसा व्हिडिओ बघायचा आहे तेरा वर्षाच्या मुलीसाठी, म्हणून हे मी कापड मागवलं, पण मला हे काही आवडलं नाही. आता मी परत दुसरं मागवलं आहे, ते आल्यानंतर मी त्याचा व्हिडिओ काढेन. आता हे सगळं सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्हीही मला कम्युनि कम्युनिटी पोस्टवर पोस्ट करत जा, तुम्हाला ज्या फ्रॉकचे व्हिडिओ पाहिजे आहेत, जसे डिझाईन्स हवे आहेत त्याप्रमाणे, तर मग मी ते बनवण्याचा प्रयत्न करेन माझ्या परीने. बस मला एवढंच सांगायचं होतं. आणि thank you Rakshada Rakshanda ma'am की तुम्ही माझ्या शब्दाला महत्त्व देऊन कम्युनिटी पोस्टवर पोस्ट टाकलीत. खूप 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 धन्यवाद. चला, तुमचा वेळ न घेता मी परकर पोलक्याचे मेजरमेंट सांगते. तर इथे उभ्या रोमध्ये लिहिलेले आहेत सगळे वय एक ते दहा वर्ष, आणि आडव्या कॉलममध्ये लिहिलेले आहे पोलक्याची उंची, छाती, कंबर, खांदा, मुंढा, बाही उंची, बाहीचा घेर आणि परकरची उंची. एक वर्षाच्या मुलीसाठी पोलक्याची उंची हवे आठ इंच, छाती अठरा इंच, कंबर पण अठरा इंच, खांदा सात इंच, मुंढा साडेतीन इंच, बाही असणार आहे तीन इंच, बाहीची उंची पण तीन इंच आणि बाहीचा राऊंड पण तीन इंच असणार आहे आणि परकरची उंची असणार आहे चौदा इंच. आता दोन वर्षाच्या मुलीची मापे पाहूया. पोलक्याची उंची नऊ इंच, छाती वीस इंच, कंबर वीस इंच, खांदा आठ इंच, मुंढा चार इंच, बाहीची उंची असणार आहे सव्वा तीन इंच, बाहीचा घेर असणार आहे चार इंच आणि परकरची उंची एकोणीस इंच. अठरा ते एकोणीस इंच तुम्ही घ्या. तीन वर्षाच्या मुलीची मापं आहेत. पोलक्याची उंची दहा इंच, छातीचा घेर आहे बावीस इंच, कमरेचा घेर बावीस इंच, खांदा आठ इंच, मुंढा चार इंच, बाहीची उंची साडेतीन इंच, बाहीचा राऊंड असणार आहे चार इंच आणि परकरची उंची असणार आहे एकोणीस इंच.
चार वर्षाच्या मुलीची मापं आहेत. पोलक्याची उंची असणार आहे अकरा इंच, छातीचा राऊंड असणार आहे बावीस इंच, कमरेचा राऊंड आहे बावीस इंच, खांदा नऊ इंच, मुंढा साडेचार इंच, बाहीची उंची असणार आहे पावणे चार इंच, बाहीचा राऊंड चार इंच आणि परकरची उंची लागणार आहे वीस इंच. पाच वर्षाच्या मुलीची मापे पाहूया. पोलक्याची उंची बारा इंच, छाती असणार आहे चोवीस इंच. आता इथे छाती आणि कमरेमध्ये फरक पडतोय. कंबर बावीस इंच, खांदा आहे साडेनऊ इंच, मुंढा पावणे पाच इंच असणार आहे, बाही चार इंच, बाहीचा घेर असणार आहे पाच इंच आणि परकरची उंची बावीस इंच. सहा वर्षाच्या मुलीसाठी मापे पाहूया. पोलक्याची उंची असणार आहे तेरा इंच, छाती असणार आहे चोवीस इंच, कंबर बावीस इंच, खांदा दहा इंच, मुंढा पाच इंच, बाहीची उंची घ्यायची आहे सव्वा चार इंच, बाहीचा राऊंड आहे पाच इंच आणि परकरची उंची असणार आहे चोवीस इंच. त्याच्यानंतर सात वर्षाच्या मुलीची मापे पाहूया. पोलक्याची उंची चौदा इंच, छातीचा घेर चोवीस इंच, कमरेचा घेर असणार आहे बावीस इंच, घेर म्हणजे राऊंड बावीस इंच, शोल्डर दहा इंच, मुंढा पाच इंच असणार आहे, बाही असणार आहे बाहीची उंची साडेचार इंच, बाहीचा राऊंड असणार आहे सहा इंच आणि परकरची उंची लागणार आहे सव्वीस इंच. आठ वर्षाच्या मुलीची मापे पाहूया. पोलक्याची उंची आहे पंधरा इंच, छाती सव्वीस इंच, कंबर कंबर बावीस इंच, खांदा अकरा इंच, मुंढा साडेपाच इंच, बाही पावणे पाच इंच, बाहीचा राऊंड आहे सहा इंच आणि परकरची उंची अठ्ठावीस इंच. नऊ वर्षाच्या मुलीची मापे. पोलक्याची उंची साडेपंधरा इंच, छाती सव्वीस इंच, कंबर बावीस इंच, शोल्डर खांदा अकरा इंच, मुंढा साडेपाच इंच, बाहीची उंची असणार आहे पाच इंच, बाहीचा राऊंड असणार आहे सहा इंच आणि परकरची उंची तीस इंच.
दहा वर्षाच्या मुलीची मापे पाहूया. पोलक्याची उंची सोळा इंच, छाती सव्वीस इंच, कंबर बावीस इंच, खांदा अकरा इंच, मुंडा साडेपाच इंच, बाहीची उस उंची असणार आहे सव्वा पाच इंच, बाहीचा राऊंड असणार आहे साडे साडेपाच इंच साडेसहा इंच सॉरी साडेसहा इंच आणि परकरची उंची ब बत्तीस इंच. ही मापे आपली संपूर्ण टाकून झालेली आहे. आता इथे मी लागणारं कापड लिहिलेलं आहे. एक वर्षाच्या मुलीसाठी एक मीटर, दोन वर्षासाठी एक मीटर, तीन वर्षाच्या मुलीसाठी आहे सव्वा मीटर, चार वर्षासाठी सव्वा मीटर, पाच वर्षासाठी दीड मीटर, सहा वर्षासाठी दीड मीटर, सात वर्षासाठी दीड मीटर, आठ वर्षासाठी दोन मीटर, नऊ वर्षासाठी लागणार आहे दोन मीटर आणि दहा वर्षासाठी लागणार आहे अडीच मीटर कापड. हे मी कमीत कपीड कमीत कमी कापड सांगितलेलं आहे, पण जर तू जर तुम्हाला परकरचा घेर जास्त हवा असेल तर कापड अर्धा मीटरने जास्त घ्या. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.